मी प्रकाश जाधव, लोकपत्र ETV चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण भेटणार आहोत ॲम्बिशन करिअर पॉईंट क्लासेसच्या संचालक श्री बाळासाहेब शिंदे यांना, जे आपल्याला दहावी आणि बारावीच्या पेपरविषयी, इंग्रजी पेपरविषयी मार्गदर्शन करणार आहे.
मी बाळासाहेब आनंदराव शिंदे, इथला मूळ रहिवासी असून सध्या औरंगाबाद येथे साधारणतः 3 वर्षांपासून ॲम्बिशन करिअर पॉईंट नावाची संस्था चालवतोय.
सर, माझा प्रश्न तुम्हाला असा आहे की आता दहावी आणि बारावीच्या परीक्षा तोंडावर आलेल्या आहेत आणि विद्यार्थ्यांमध्ये म्हणजे या क्षणी खूप तणावाचं वातावरण असतं आणि विशेष म्हणजे इंग्रजी विषयाबद्दल त्यांच्या मनामध्ये भीती असते. तर आपण आम्हाला इंग्रजी विषयाबद्दल मार्गदर्शन करावं अशी आमची इच्छा आहे. आता सुरुवातीला आपण इंग्रजी विषयाचं स्ट्रक्चर सांगा.
शासनाने इंग्रजी हा विषय महाराष्ट्रातील मुलांना अवघड जातो यासाठी विद्यार्थ्यांच्या सोयीकरता किंवा नापास होण्याचे जे प्रमाण आहे ते कमी होण्यासाठी 20 मार्कांची ओरल, ज्याला आपण मौखिक चाचणी म्हणतो, ती ठेवली आणि फक्त लेखी स्वरूपाच्या ज्या परीक्षेचा जर विचार जर केला तर 80 गुणांची लेखी परीक्षा आहे. असे एकूण 100 गुणांची इंग्रजीची प्रश्नपत्रिका असते. यामध्ये 35 गुण मिळणारे विद्यार्थी पास होतात. मौखिक परीक्षेमध्ये म्हणजेच ओरल टेस्टमध्ये साधारणतः विद्यार्थ्याला 17 ते 18 मार्क्स जर मिळाले तर उर्वरित फक्त 17 ते 18 मार्क्स विद्यार्थ्यांना मिळवायचे असतात. केवळ इंग्रजी विषयाची भीती किंवा अज्ञान यामुळे विद्यार्थी प्रश्नपत्रिका व्यवस्थित सोडवत नाहीत. जर बारकाईने जर विचार जर केला तर प्रत्येक पॅसेजच्या सुरुवातीला जे 2 फॅक्च्युअल क्वेश्चन असतात ते जरी सोडवले तर साधारणतः 10 ते 12 मार्क्स फक्त फॅक्च्युअल क्वेश्चन पासून मिळू शकतात विद्यार्थ्यांना.
माझा एक प्रश्न असा आहे सर तुम्हाला की असे काही विद्यार्थी असतात की ज्यांना इंग्रजी विषयाबद्दल बिलकुल समजा ज्ञान म्हणजे कमी असतं असं आपल्याला म्हणायचं आहे, त्या विद्यार्थ्यांना तुम्ही पास होण्यासाठी काही टिप्स देऊ शकाल का?
प्रत्यक्षात प्रश्नपत्रिकेची मांडणी अशा प्रकारची असते की ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांना ही प्रश्नपत्रिका सोडवता येईल आणि विद्यार्थी सहजासहजी पास होतील असंच प्रश्नपत्रिकेचं स्ट्रक्चर असतं. साधारणतः सुरुवातीचे 2 सीन पॅसेज आणि तिसरा अनसीन पॅसेज याच्यामध्ये सुरुवातीला येणारे 2-2 प्रश्न हे फॅक्च्युअल प्रश्न असतात की जे पॅसेजमधून तुम्हाला पाहून लिहायचे येतं. विद्यार्थ्यांनी हे प्रश्न लिहिणं गरजेचं आहे, आवश्यक आहे, कारण उत्तरही आपल्याला पॅसेजमधूनच लिहायचे, विद्यार्थ्याला कुठल्याही प्रकारचे काल्पनिक उत्तर लिहिण्याची गरज नाही. त्यानंतर नंबर 2चा जो प्रश्न असतो तो अर्धवट स्वरूपात पॅसेज प्लस आपल्या मनाचा आधार घ्यावा लागतो. त्यानंतर व्याकरणावरती साधारणतः 15 प्रश्न असतात. यामध्ये question tag, direct indirect, change the voice, clauses, त्यानंतर प्रिपोजिशन्स, आर्टिकल्स या साध्या साध्या गोष्टीवरती प्रश्न विचारले जातात आणि 15 मार्कांच्या या प्रश्नांवरती विद्यार्थी पैकीच्या पैकी मार्क्स मिळवू शकतात. आर्टिकल सारखा प्रश्न आहे की ज्या ठिकाणी फक्त विद्यार्थ्यांना रिकाम्या जागा भरायच्यात.
मग विद्यार्थ्यांनी फक्त प्रश्न जरी सोडवला आणि येत नसतानाही रिकाम्या जागा भरल्या गेल्या तर त्या ठिकाणी उत्तर बरोबर येण्याची शक्यता 50% असते. म्हणून असे प्रश्न विद्यार्थ्यांनी सोडून देऊ नये. दुसरी गोष्ट, समरी असते. समरीमध्ये विद्यार्थ्यांनी दिलेल्या पॅसेजचा किंवा दिलेल्या उताराचा सारांश लिहायचा असतो. विद्यार्थ्यांना तो पॅसेज नाही समजला तरी विद्यार्थी त्यातील महत्त्वाचे मुद्दे एकत्र करून लिहू शकले तर साधारणतः अर्धे मार्क्स विद्यार्थ्यांना मिळू शकतात. दुसरं असं की ट्री डायग्रॅम असतो. त्या ट्री डायग्रॅमवरून विद्यार्थ्यांना वाक्यरचना करून साधारणतः एक पॅसेज लिहायचा असतो. त्या प्रत्येक ट्री डायग्रॅमचे एक एक वाक्य जरी केलं तरी त्या ठिकाणी साधारणतः एक 7 ते 8 ओळींचा विद्यार्थ्यांचा पॅसेज होऊ शकतो. 5 गुणांपैकी विद्यार्थ्याला 2.5 गुण तरी कमीत कमी मिळू शकतात.
व्याकरणाबाबत बरेचसे विद्यार्थी संभ्रमावस्थेत असतात. मग व्याकरणाची मांडणी कशी करायची आणि व्याकरणाचा अभ्यास कसा करायचा? आता दिवस कमी राहिलेले असल्यामुळे तुमच्याकडून अशा काही टिप्स भेटतील का?
साधारणतः पहिल्या 3 पॅसेजवरती एक सरासरी 5 च्या रूपाने 15 मार्कांचे प्रश्न विचारले जातात व्याकरणावरती. विद्यार्थ्यांनी सराव करताना मागील प्रश्नपत्रिकांमध्ये कोणत्या टाईपचे प्रश्न विचारले गेले तर त्याच्यावरती जास्त भर द्यावा. साधारणतः चेंज वाईज विचारला की धड्यातील जेवढे तुम्हाला चेंज वाईजचे वाक्य पॉसिबल वाटतील ते सोडून घ्यावेत. डायरेक्ट इनडायरेक्ट असेल तर त्या टाईपचे सगळे वाक्य गोळा करून विद्यार्थ्यांनी सोडवावेत. दुसरी गोष्ट की प्रत्येक पॅसेजमध्ये एक व्होकॅब्युलरीवरती म्हणजे शब्दसाठ्यावरती प्रश्न असतो. यामध्ये कधी कधी जोड्या जुळवा हा प्रश्न विचारला जातो. विद्यार्थ्यांना येत नसतील तरी त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी जोड्या जुळवाव्यात, म्हणजे कमीत कमी एक जोडी बरोबर आली तर त्या ठिकाणी विद्यार्थ्याला अर्धा मार्क मिळू शकतो.
आतापर्यंत आपल्याला श्री बाळासाहेब शिंदे सरांनी दहावी आणि बारावीचा इंग्रजीचा पेपर कसा सोडायचा याबद्दल मोलाचं असं मार्गदर्शन केलं आहे. याबद्दल सरांचे मी आभार मानतो. कॅमेरामॅन रमेश भोसलेसोबत मी प्रकाश जाधव.